नमस्कार. तर आज आपण जास्त पिकलेल्या केळ्यांपासून एक गोड रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 3 पिकलेली केळी घेतलेली आहेत. बऱ्याच वेळेला आपण बाजारातून केळी आणतो तर 3-4 दिवसांनी ती जास्त पिकतात, अशी काळी पडतात, तर ती खाल्ली जात नाही, म्हणून ही रेसिपी तुम्ही करू शकता. तर 3 केळी घेतलेली आहेत, 1 वाटी गूळ घेतलेला आहे चिरून. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पाऊण वाटी इथे ओलं खोबरं मी बारीक किसून घेतलेलं आहे. खोबरं नाही घातली तरी देखील ही रेसिपी खूप छान होतो हा पदार्थ. इथे मी सध्या 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण लागेल तसं घालणार आहोत. 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा वेलची जायफळ पूड आणि चवीप्रमाणे म्हणजे अगदी 2-3 चिमूट मी मीठ घेतलेलं आहे आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर सर्वात आधी आपण केळी ही कुस्करून मिक्सरच्या भांड्यात घेऊया. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गूळ घालते आणि केळी बारीक तुकडे करून घालते. याचे आपल्याला मस्त हे बारीक करून घ्यायचं आहे बॅटर. आपण इथे खायचा सोडा वगैरे नाही घालत आहोत, तुम्ही खायचा सोडा पण घालू शकता. आता हे कसं मी रेस्ट करायला ठेवेन 15-20 मिनटं, त्यामुळे सोडा नाही घातला तरी छान फुलतील हे आपले गुलगुले जे आहेत केळ्याचे ते छान फुलतात. आता अगदी थोडंसं मी पाणी घालते आणि हे मिक्सरला पेस्ट करून घेते याची. हे बघा, केळं आणि गूळ मस्त एकदम पेस्ट झालेली आहे याची. आता मी एका बोलमध्ये काढून घेते, ज्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे हे गव्हाचं पीठ घालून. आता यामध्ये वेलची जायफळ पूड आणि बडीशेप, खोबरं आणि मीठ. आपण केळं जे वाटलं तेव्हा जास्त पाणी नव्हतं घातलं, अगदी 2-3 चमचेच पाणी मी यामध्ये घातलं होतं. आता लागेल तसं आपण गव्हाचं पीठ घालून मस्त गुलगुल्यांसाठी जसं असतं बॅटर ते तयार करून घेऊया. खूप जास्त पातळ नाही आणि खूप घट्टही नाही करायचं हे. माझ्या मते आपण जे आता पीठ घातलं तेवढं पुरे. याला अगदी थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाणी घालते यामध्ये. जास्त नाही घेतलं, थोडंसंच. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता काय करायचं आहे, मिक्स केल्यानंतर भरपूर हे फेटून घ्यायचं, कारण की आपण ह्यामध्ये सोडा वगैरे काय घालत नाही आहोत ना, म्हणून मग ते चांगलं फेटलं की छान फुलतात ते वडे गुलगुले. तुम्ही याला केळ्याचे गुलगुले किंवा केळ्याचे वडे पण म्हणू शकता. आपण पिठाच्या पूर्णपणे गुठळ्या मोडल्या आहेत इथे. आता तुम्हाला जर थोडंसं असं अजून पाणी वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मग केळ्याचं फ्लेवर तेवढं येणार नाही, म्हणून मी पाणी अगदी थोडं घातलेलं आहे ह्यामध्ये. आता जवळजवळ 5 ते 7 मिनटं झाली आहेत मी हे फेटत आहे तसंच. आता काय करायचं आहे की याला आपण झाकून आणि 15-20 मिनटं थांबणार आहोत आणि मग ह्याचे गुलगुले तळायला घ्यायचे आहेत. आता मी झाकून ठेवते आणि थांबूया आपण आता 15 ते 20 मिनटं. चला तर आता 15 ते 20 मिनटं होऊन गेली आहेत आणि आता आपण हे तळायला घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फेटताना कंजूशी नाही करायचे, छान फेटायचे, म्हणजे वडे तेवढेच आपले एकदम सॉफ्ट होतात, फ्लफ असे म्हणजे फुलतात चांगले. तेल आता गरम करून घेतले. आता काय करायचं आहे, तुम्ही चमच्याने पण ह्याच्यामध्ये गुलगुले सोडू शकता तेलामध्ये किंवा हाताने पण. तर थोडंसं असं पाण्यामध्ये असं हात बुडवून घ्यायचं, म्हणजे जे गुलगुल्यांचं पीठ आहे ते हाताला चिकटणार नाही. आणि हे बघा, हे असं अलगद असे सोडायचे आहेत गुलगुले. तापल्यानंतर तेल गॅसची फ्लेम लो करायचे. आणि मस्त आता एकसारखे असे उलटपलट करायचे. हे बघा, एकदम मस्त आपण सोडाही नाही घातला यामध्ये आणि छान बघा किती चांगले फुललेत एकदम तेलामध्ये घातल्यानंतर.
तुम्हाला जर लगेच मिक्स करून वडे हे गुलगुले करायचे असतील ना तर तुम्ही सोडा घालू शकता, पण असं थोडंसं 15-20 मिनटं हे बॅटर रेस्ट करून आणि चांगलं फेटून घेतलं ना की हे बघा सोडा घालायची गरजच नाही. आता हे असंच सतत मिक्स करून चांगलं सगळ्या बाजूने एकसारखे हे तळून घ्यायचे. हे बघा मस्त आता गुलगुल्यांना बुडबुडे यायचे पण कमी झालेत आणि एकसारखा रंग आलेला आहे, तळून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. आणि पुन्हा सांगते, तुम्हाला जर जास्त म्हणजे असं गोड वगैरे नको असतील तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, म्हणजे मग पीठ तुमचं जास्त जाईल ह्यामध्ये आणि जास्त गोड नाही होणार गुलगुले. आता सर्व गुलगुले मी असे तयार करून घेते. हे बघा, 3 केळ्यांमधून आपले एवढे सारे गुलगुले तयार झालेले आहेत. तर आता पिकलेली केळी वाया नाही जाणार. तर तुम्ही ही अशी गुलगुल्यांची रेसिपी करून बघा, खूप छान होते. मी तुम्हाला एक दाखवते, एकदम मस्त आतून जाळी पडते आणि एक बघा ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की गुलगुले किती मस्त एकदम फुललेले आहेत आणि सॉफ्ट झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.